नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात खळबळजनक बातमी. विधानसभा निवडणुकीसाठी अर्ज भरताना शिंदे गटातील एका बड्या मंत्र्याचा फोन आला होता. त्यांनी आठ आमदार बंडाच्या तयारीत असल्याचे सांगितले, असे खुद्द आदित्य ठाकरे यांनी सांगितलेले आहे. उद्धव ठाकरेंची माफी मागून पुन्हा पक्षात येतो असे देखील ते सांगत होते. मात्र आम्ही तुम्हाला माफ करू शकत नाहीत असे उद्धव ठाकरे यांनी सांगितले, असे देखील आदित्य ठाकरे म्हणाले आहेत. आता ते आठ जण कोण आहेत अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल, आपली मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती आहे, कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे यांच्या मताशी आपण सहमत आहात का? आदित्य ठाकरे यांनी सांगितलेले की आठ आमदार हे बंडाच्या तयारीत होते, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांना घेण्यास साफ इन्कार केलेला आहे, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून कोणाची पसंती आपल्याला आहे कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.